आता 20 लिटर 22 लिटर दुधापर्यंतच्या म्हशी आपल्याकडे तयार झालेल्या आहेत. आम्ही जे सिमेंट वापरतो 1600 रुपये एका सिमेंटची स्ट्रॉची किंमत आहे.
आता पूर्ण गोट्याची फॅट लागते 7, 5, 8 पर्यंत फॅट लागते. 14 लिटर पासून ते 18 लिटर पर्यंत आता दूध मशीनची चालू आहे.
बघू द्या,
3 इंचाच्या पुढं थानाची लांबी नसावी.
तिचा पण शेपूट कोंडा पूर्ण काळा आहे म्हशीला. त्यात एक 16 लिटर दूध चालू आहे म्हशीला.
9 म्हशीत आपल्याला 130 ते 135 लिटर पर्यंत आपल्याला दूध मिळते.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण mhais palan असो किंवा गाय पालन असो या dairy farming चे व्हिडिओ सतत आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करतो. तर त्याच पद्धतीने आपण आज तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी दादांच्या फार्मवर आलो आणि त्यांनी हरियाणा जातीच्या ज्या मुरा म्हशी आहेत त्यांचा डेअरी फार्म केलेला आहे. तर तो कशा पद्धतीने केला आहे, त्यांनी म्हशी कुठून खरेदी केल्या आणि म्हशींचं दूध काय आणि ज्या म्हशी आहेत त्या खरोखर दूध व्यवसाय फायद्यात आणतात का, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या.
माझं नाव किरण सुभाष कदम, मुक्काम पोस्ट दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
दादा, तुमचा परिचय करा.
नमस्कार, मी योगेश सूर्यवंशी, गाव सूर्यगाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
तुम्ही किती म्हशी आणले दादा?
आत्ता ह्या वेळेस 18 म्हशी आणल्या ह्या लॉटमध्ये.
18 म्हशी.
हां, गेल्या 4 वर्ष आम्ही म्हशी आणतो तिकडे.
आणि बर दादा, तुम्ही कधी किती म्हशी आणलेत?
आपण गेल्या वर्षी आपण एक 6 म्हशी आणल्या
बर, म्हणजे असं सगळ्यांनी ग्रुप करूनच म्हशी आणलेल्या आहेत.
होत्या म्हशी.
तर तुमचा लॉट आता कधी आलेला आहे?
आपला एप्रिल महिन्यात लॉट आलेला.
कसा अनुभव राहिला तुमचा?
एप्रिल महिन्यात गेल्यामुळे रेट थोडे जास्त लागले, पण म्हशी खरेदी त्यांनी आपल्याला, आपण ज्या एजंटकडे गेलतो म्हणजे नैन डेअरी फार्म, रमन नैन किंवा सुरेश नैन जे व्यापारी आहेत त्यांच्याकडे गेलतो, त्यांनी आपल्याला चांगल्या म्हशी, चांगल्या दुधाच्या जातीवंत म्हशी, इथे येऊन सुद्धा म्हशी चांगल्या दूध देत आहेत, एकदम चांगल्या म्हशी आपल्याला लागलेल्या आहेत.
बर, म्हशीचा व्यवसाय, म्हैस पालनाचा तो व्यवसाय कशी कल्पना सुचली तुम्हाला आणि कधीपासून स्टार्ट केला तुम्ही याच्यात?
mhais palan हा व्यवसाय मी पूर्वी पोलीस भरती करत होतो.
बर.
त्यानंतर एक व्यवसाय म्हणून मी या व्यवसायाकडे बघितलं mhais palan. नंतर मी सर्च करत होतो, बाबांना आपल्याला चांगल्या म्हशी कुठे भेटतात किंवा काय जातीवंत म्हशी चांगल्या दूध देणाऱ्या. नंतर माझा संपर्क योगेश भाऊंशी झाला. हे आमच्या गावापासून एक 10 किलोमीटर यांचं गाव आहे.
बर बर.
ते पहिल्यापासून तिकडून म्हशी आणत होते.
हम्म, हम्म.
त्यांच्या माध्यमातून मी हरियाणाला जाऊन मी म्हशी घेऊन आलो.
योगेश दादा, आता तुमचा डेअरी फार्म कधीपासून तुम्ही स्टार्ट केलाय आणि तुम्हाला त्याच्यातला अनुभव काय काय आला?
माझा डेअरी फार्म 4 वर्षापासून चालू आहे.
बर.
तेव्हा आम्ही ब्रीडसाठी करतो, चांगल्या ब्रीडच्या चांगल्या म्हशी, आणि जिनमध्ये आम्हाला त्या चांगल्या ब्रीडच्या म्हशी मिळाल्या. 4 वर्ष झालं आम्ही म्हशी आणत गेलो असं चांगल्या चांगल्या ब्रीडच्या टॉपच्या. आता 20 लिटर 22 लिटर दुधापर्यंतच्या म्हशी आपल्याकडे तयार झालेल्या आहेत.
खरोखर म्हशी तेवढ्या दूध देत आहेत का?
देतो देतो. आता 4-4 महिने गाभण म्हशी आहेत, 11-12 लिटर दूध अजून पण चालू आहे. 4 महिने आता 5व्या महिन्यात जात तरी पण 11-12 लिटर दूध अजून चालू आहे म्हशीचं.
बर. तर दादा, आता सुरुवातीला आपण ज्यावेळेस कोणताही व्यवसाय करतो तर शेतकऱ्यांना एवढी मोठी रिस्क घेऊ वाटत नाही, तर तुम्ही हा व्यवसाय एवढ्या मोठ्या रिस्कने कसा काय चालू केला? का याच्या आधी काही कोणत्या म्हशी सांभाळल्या का?
याच्या अगोदर आपल्याकडे आपल्या देशी गावठी वंशाच्या म्हशी होत्या, पण त्यांचा भाकड काळ पण जास्त होता आणि दूध देण्याची क्षमता पण कमी होती.
बर बर
त्यामुळं दूध व्यवसाय परवडत नव्हता किंवा तोट्यात जायचंच कारण होतं.
बर.
जास्त वेळ दूध न दिल्यामुळं म्हैस पालन हा व्यवसाय परवडत नव्हता. आपल्या इकडच्या म्हशी दूध जे जास्त दिवस देत नाही, त्यामुळं आम्ही ह्या जातीवंत मुरा म्हशींची निवड केली.
बर. आता तुमच्या गोट्यात मी एक गुजराती देखील म्हैस बघितली, तर गुजराती म्हशी न वाढवता ह्याच म्हशी का वाढवल्या?
हा, गुजराती म्हशींचं काय, गुजरात म्हशी डोक्यानं गरम आणि जास्त दिवस भाकड काळ राहतो तिचा.
बर
समजा एखाद्या म्हशीचं रेडकू जर मेलं तर ती म्हस सहजरित्या दूध देऊ शकत नाही किंवा ती एकदम दुधावरनं म्हणजे हटतेच, म्हणजे दूधही देऊ शकत नाही.
बर बर बर
डोक्यानं गरम असल्यामुळे म्हशी दूध देऊ शकत नाही गुजरात. तशी हरियाणा म्हशी ही गुजरातच्या म्हशीच्या कम्पॅरिझन मध्ये चांगली आहे. म्हणजे जरी समजा रेडकू जरी मेलं तरी सुद्धा हातावरती म्हस पाणवते, दूध आरामशीर काढू देते, काही अडचण नाही.
बर. दादा, हरियाणाची जी मुर्रा म्हैस आहे जे की आपल्या गोट्यामध्ये आहे, तर तिची म्हणजे आपण ज्यावेळेस आपण खरेदी करतो तर तिचं ब्रीड कसं असलं पाहिजे, तिची कास कशी असली पाहिजे, शिंग कशी असली पाहिजे, तेवढं सांगा.
शिंगाचा कसा एक गोल शिंग असं झालं असं म्हैसाळा म्हशीचं पण गोल शिंग आहे, युपीच्या म्हशीच्या पण गोल शिंग आहेत, राजस्थानच्या म्हशीचे पण गोल शिंग आहेत. पण शिंगाच्या शिंगाच्या या टर्नमध्ये त्याच्या जाडीमध्ये फरक येतो. तो 1-2 वर्ष ते जायत राहिलं त्या माणसाला ती ओळखा येते. कास जास्त मोठी कास असते म्हणून दूध जास्त देते असं काही नाही. कास व्यवस्थित कासाचं थानाचे अंतर पाहिजे आणि त्यांच्या शेपटी वगैरे जास्त पांढरे न पाहिजे. जास्त म्हणजे कमीत कमी म्हणजे जास्तीच्या 4 इंचापर्यंत पांढऱ्या शेपटी असली तर ती मोरामध्ये बसते, किंवा डोक्यावर पांढरा टेरा आला तर ती मोरामध्ये बसत नाही.
बर.
मग हेच बघून घ्यावं लागतं. पण कातडी मऊ पाहिजे म्हशी, जेवढी कातडी मऊ अंगातले काय काय म्हशीच्या अशा कातडीच्या म्हशी आपल्याकडे की अंगातल्या शिरा सुद्धा दिसते अंगावर त्याच्या असलेल्या, इतकी मऊ कातडीच्या म्हशी येते, त्या म्हशी दूध देते.
बर. म्हणजे एक कातडी जी असते, जेवढी
पातळ कातडी पाहिजे,
पातळ.
पातळ जेवढी असेल तेवढी ब्रीड चांगलं म्हणा.
हा पातळ कातडी, अंगातल्या शिरा सुद्धा त्या म्हशी आतली दिसते, एवढे कातडी पातळ आहे म्हशी.
बर बर बर. आणि
आणि त्या म्हशी 7 महिन्यापर्यंत दूध चांगलं देते, 2 टाइम दूध 7 महिन्यापर्यंत जाते, 8व्या महिन्यामध्ये दुधावर काही.
बर, अजून एक मला सांगा, हा जो प्रश्न असणार आहे खूप महत्वाचा आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की म्हशी तर आपण आणतो हरियाणातून, आता चालू वेत तर ते दूध देतात, पण ज्यावेळेस दुसऱ्या वेतासाठी आपण गाभ घालवतो त्यावेळेस ते गाभणच राहत नाहीत.
काय झालंय हे बऱ्याच जणांचं काय होतं, आपल्या भागात ऊस हत्ती गावात ह्या वैरणीवर जास्त फॉस्फरसचा बऱ्यापैकी, मी आता जेवढं माझ्या मित्र बऱ्याच गोट त्यांचं सगळ्यांच बऱ्यापैकी गोट आहे फॉस्फरस डिफिशियन्सी प्रॉब्लेम. तर आम्ही काय करतो, मी सिमेंट द्यायच्या आधीच हे पुढल्या वेळी भरवायचे, तर ते सगळं फॉस्फरसची डिफिशियन्सी आपण त्याला ते इंजेक्शन फॉस्फरस देऊन टाकतो. मिनरल मिक्सचर आमचं चालू असतं रेग्युलर, मिनरल मिक्सचर चांगल्या कंपनीचं व्यवस्थित रेग्युलर वापर केलं नाही प्रॉब्लेम होत म्हशीचा. एक काय काय सिमेंटमध्ये म्हशी गाभ लागते आपल्या आपल्या गोट्यात. मग आतापर्यंत म्हशी आहेत बघा तुम्ही कुठले पण, कारण आम्ही काय सिमेंट, आम्ही जे सिमेंट वापरतो 1600 रुपये एका सिमेंटची स्टॉची किंमत आहे, तर ते आम्हाला ती फेल गेलेलं आम्हाला चालत नाही, म्हणजे तोट्यात आहे ती.
म्हणजे बर.
तर ती फेल जाऊ नये म्हणून आम्ही आधीच सगळं मिनरल मिक्सचर असू दे, तर जनता गोळी द्यायचं असू दे म्हशीला, फॉस्फरसचं इंजेक्शन हे सगळं आम्ही आधी करून घेतो. एकाच वेळेस सिमेंटमध्ये आपल्या म्हशी गाभ लागते
बरोबर आहे. म्हणजे मशीनची यामध्ये चुकी नाही, आपले संगोपन कुठेतरी चुकतंय असं.
नाही. शेतकरी त्या ऊसाच्या वैरणीमुळे प्रॉब्लेम मोठा. फॉस्फरस 100% बऱ्याच गोट्यात नाही की फॉस्फरस डिफिशियन्सी, काय काय जण गायांच्या गोट्यात तर असं झालं इतकं फॉस्फरस डिफिशियन्सी गायांचं पाय वाकडे झाले की.
गाभणचं मुळात तक्रार येण्याचं काम म्हणजे की चारा.
बर.
तुमच्याकडे चारा जो पौष्टिक आणि बऱ्यापैकी त्याच्यात सुका चारा, कारण तुम्ही हरियाणात जर बघितलं तर तिथं सुक्या चाऱ्यावर जास्त भर दिली जाते आणि सुका चारा इथं आपल्या इथं अवेलेबल नसल्यामुळं गाभणच्या तक्रारी येतात. त्यामुळे जर तुमच्याकडे सुका चारा, हत्ती गवत, त्याच्यात तुमच्या माहितीसाठी सांगतो मका असेल, नंतर 4G नेपेरी असेल, नाहीतर आणि काय तुमच्याकडं मेगास्वीट, अशा जर 2-4 प्रकारच्या वैरणी असल्या आणि त्याच्यात तुम्ही सातत्याने मिनरल मिक्सचर सकाळ संध्याकाळ जर त्यांना देत असला तर इथं आणल्यानंतर 2-2.5 महिन्यात म्हस हिटवर येते आणि ती हिटवर याच्या अगोदर तुम्ही त्यांना जंताचा डोस देऊन ठेवला पाहिजे, म्हणजे जंताच्या गोळ्या त्यांना दिल्या पाहिजेत आणि त्यामुळं फॉस्फरस कमी होत नाही सातत्यानं मिनरल मिक्सचर असल्यामुळं, आणि गाब जायला काही अडचण होत नाही.
बर.
आम्हाला तर आज म्हणजे आतापर्यंत केव्हा गाब जायला दमवलेलं नाही. त्यामुळं आम्ही शक्यतो तिकडं वारंवार हरियाणाला जायला आपल्याला लागू नये. सातत्यानं आपण हरियाणातनं किती वेळा म्हशी आणायच्या आता, त्यामुळे आम्ही इथं ब्रीडवर काम करायला लागलो. आणि सेक्शल सिमेंट आता ह्यांनी सांगितलं की ह्याने सेक्सेल सिमेंट्स यांच्या म्हशीसने वापर केलेला आहे त्याचा. त्याची जवळजवळ एका स्ट्रॉची किंमत 1500 ते 1600 रुपये आहे. त्या पद्धतीनं त्यांचं हे बाकीचे डोसेस जर पूर्ण करून आपण घेतले तर 100% गाभ राहतात, काही दमवत नाही.
बर, तुम्ही ज्या आता हे सॉर्टेड सिमेंट भरलेले, तर त्या सिमेंटने किती टक्के म्हणजे चान्सेस आहेत की आपल्याला रेडीच भेटणार?
कंपनी 90% हे सांगते, 90%, 10% त्यांचं हेच केले.
बरोबर. हा,
पण बऱ्यापैकी आता माझ्या ह्याच्यात तर अनुभवात आले की नाही, शक्यतो रेडा होत नाही, रेडीच होत जाते. फक्त चांगल्या चांगल्या शॉर्टेडमध्ये पण आपल्या बरेच कंपनी आहेत, त्याचा बरीच माणसं आहेत आमच्या इकडं.
कस
तर चांगल्या कंपनी आपण हे वापरतो, आपण आंध्र प्रदेश वेरावल्लीच्या सिमेंट बँक्स वापरतो.
दादा, तुमचा कसा अनुभव आहे? तुम्ही आता हे डेअरी फार्म करताय तर नक्की फायद्यात आहे का?
हो, नक्कीच फायद्यात आहे.
कशावरून म्हणता? कारण किमती तर आता म्हैस खरेदी करायला गेलं तर किंमत तर आपल्याला जास्त मोजावी लागतेच आहे.
आता.
किमतीचा याच्यामध्ये काही विषय नाही. ह्या म्हशी ज्या आहेत हरियाणाच्या मुर्रा, ह्या जास्त दिवस दूध देतात. त्याच्यामुळं आपल्या म्हशी आणि ह्या म्हशी जर तुलना केली तरी किंमत जरी जास्त असली तरी ह्या म्हशी दूध जेवढा काळ जास्त दूध देते त्या काळात हे किंमत भरून काढतात.
बरं बरं बरं, म्हणजे एका वर्षात म्हैस वसूल होईल का?
आणि हरियाणा म्हशी फॅटचं प्रमाण सुरुवातीपासून 7च्या वर फॅट प्रमाण
हा, फॅट चांगले आहे म्हशीला, म्हशीला SNF पण चांगलं आहे. आता पूर्ण गोट्याची फॅट लागते 7, 5, 8 पर्यंत फॅट लागते. आता ताज्या 1-2 महिन्याच्या म्हशी वेलेल्या आहेत त्या, पण तरी सुद्धा फॅट चांगले.
14 लिटर.
दूध किती देतात सरासरी?
आता ह्या लॉटमध्ये आपल्या 14 लिटर पासून ते 18 लिटर पर्यंत आता दूध मशीनची चालू आहे.
18 लिटर पर्यंत.
हा, शेवट 18 लिटर पर्यंत.
आता जे तुम्हाला रमण नयन कोण व्यापारी आहेत
हा,
हा.
त्यांनी तुम्हाला सांगितलेलं की ही म्हैस एवढी दिली, तर हिथं आल्या तेवढं दूध दिलंय का तुम्हाला?
आता फरक काय राहतो, दूध तेवढं सांगितले त्याच्यापेक्षा 5 दिवसाचं मशीनना ट्रॅव्हलिंग आहे. 5 दिवस, आज 6व्या दिवशी आपल्या इथं म्हशी उतरतात.
बर बर.
थोडं काय होतं, म्हशी ट्रेसमध्ये जातात. ट्रेसमध्ये गेल्यामुळे काय होतं, तिथं सांगितले त्याच्यापेक्षा एका दुसरा लिटर कमी राहतोय, पण त्यांनी सांगितलंय 18 लिटर म्हस देत्या 10 लिटर, असं काही होत नाही.
बर बर
एका दुसऱ्या लिटरचा फरक राहतोय, पण म्हशी दूध ह्या व्यवस्थित देतात. पानवायला काय अडचण नाही, कोणी पण धार काढली तरी काही अडचण नाही. म्हशी या व्यवस्थित दूध देतात, काही अडचण येत नाही.
आणि काय होतंय, त्यांचा माणूस येतो त्या म्हशीच्या बरोबर.
बर.
म्हशी सेट झाली 8 दिवस म्हशी तर पूर्ण सेट झाली, म्हशी सेट करून काय काय म्हशी तर आता मित्राचा दुसरा गोटा आहे, त्यांनी आता ह्यावेळेस म्हशी आणल्या, मशीन लावून धार काढते म्हशी.
8 दिवस थांबून म्हशी सेट करून मग जातो.
बर, सक्सेस आहे का मशीन?
मशीन नसो म्हशी चालत चालेल.
सक्सेस.
हो.
आपल्या इथं गेल्या वेळी ह्याच लॉटमधनं 2 म्हशी आमच्या इथं आलेल्या आहेत, रेठरे म्हणून इथं.
हा.
तर त्या म्हशी आता दोन्ही बी म्हशी आपल्या मशीनवर, मिल्किंग मशीनवर धार देते.
मशीन मिल्किंग धार.
हा, मिल्किंग मशीनवर धार देतात.
आणि आता त्या दोन्ही म्हशी जवळजवळ मला वाटतं 15 15 16 15 16 लिटरनं चाललेत आहे. विथ ते आता गाभ्य आहेत.
बरोबर.
तुम्ही तिथं म्हशी खरेदी केला की म्हशी धार कशी आहे? धार बाबा ते कसे येते, धार फुटून दूध फुटून येते बाहेर किंवा धार एकसारखी, त्या थानं किती मऊ आहेत, ती खरेदी करताना ते पण बघायला लागते म्हशी.
बरोबर, म्हणजे मऊ थानाची पाहिजे.
थानं मऊ आहे, मऊ थान आहे म्हशी.
मऊ थानाची पाहिजे, विथ
थानाचा लांबी किती आहे, जाडी किती आहे, ह्या बघू
3 इंचाच्या पुढं थानाची लांबी नसावी, ते मशीनला सेट होते.
ती मशीनला चालते.
बरोबर आहे. आता सकाळी गोटा कितीला चालू होतो तुमचा? गोट्यामध्ये काय मॅनेजमेंट चालतं आणि लेबर किती सांभाळायला आहे गोट्यामध्ये?
आता आपला गोटा सकाळी 4:30 वाजता चालू होतं. पहिल्यांदा शेण मागं वडणं, नंतर म्हशींना कुट्टी टाकणं, नंतर धुवून घेणं, साफसफाई करणं, नंतर दूध काढणं.
बर बर. तर हे कोण कोण सांभाळतात आता एवढा गोटा? कामगारांची पण गरज पडत असेल तर कोण कोण?
नाही, आता सर्व मॅनेजमेंट हे घरच्या घरीच केलं जातं.
बरं, तुम्ही बघताय स्वतः.
हा, स्वतः आणि घरचे आपल्या फॅमिलीतले आपल्याला म्हणजे मदत करतात.
मदत करते. बरोबर. मग स्वतः करणं पण चांगलं आहे म्हणायचं, आपले पैसे पण आणि
हा, पैसे वाचले.
हो,
जनावरांकडे लक्ष वैयक्तिक आपलं चांगलं राहील.
स्वतः मालकाचं लक्ष असणं महत्वाचं
मालकाचं लक्ष हे राहतच. आणि लेबरचं कसं होतं, जरी समजा लेबर अचानक निघून गेला तरी स्वतः करत असल्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही ना.
बरोबर,
जरी समजा आज भैया जरी निघून गेला तरी आपण स्वतः आपण हँडल करू शकतो.
डायरेक्ट हँडल करू शकतो. मला एक सांगा, ज्यावेळेस हरियाणात तुम्ही ह्या म्हशी खरेदी करायला गेला तर तुमची खरेदी किती दिवस चालली? तुम्हाला दूध किती टाइम काढून दाखवलं तिथं?
आमची खरेदी जास्त म्हशी असल्यामुळे एक 7 ते 8 दिवस चालली. 18 म्हशींचा लोड असल्यामुळं एक 8 दिवस खरेदी आपली चालली. आम्ही एक 3 टाइम तिथं शेतकऱ्याच्या दारात आम्ही दूध आम्हाला दाखवलं गेलं, आम्ही स्वतः काढून बघितलेलं.
बर, स्वतः काढून बघितलं आणि इथं आल्यावर पण तुम्हाला तेवढंच दिले.
हो. हो.
तिथं जे व्यापारी आहेत त्यांची शेतकऱ्यांबरोबर वागणूक कशी? कारण की माल तर बघा, त्यांना तर व्यवसाय करायचा आहे,
आहे.
बरोबर.
पण वागणूक पण चांगली पाहिजे, बरोबर?
हो. हो.
शेतकऱ्यांना ज्यावेळेस शेतकऱ्याचं माइंड फ्रीली असेल त्यावेळेस एक उत्साहाने आपण म्हशी खरेदी करू शकतो.
हो, बरोबर आहे.
तर कशी वागणूक त्या व्यापाऱ्याची?
काय आहे, आता मी 4 वर्ष झालं जातो, त्यांचं काय अनेक काय होते, म्हशी आल्यानंतर एक महिन्याभरानं 1.5 महिन्यानं ती परत येऊन भेट देऊन जाते, काय मशीनचा प्रॉब्लेम आहे का, काय म्हशी सेट झाले का.
बर
आणि तिथे गेल्यावर सुद्धा तिथं आम्हाला मग राहण्याची सोय म्हणा, जेवणाचे वगैरे, तिथे फिरवायचं, म्हशी दाखवायच्या. एका एका दिवसात 100 100 150 200 म्हशीपर्यंत म्हशी दाखवते. म्हशी दाखवायला कमी करत नाही.
बर.
आपल्याला ती पसंत असली तर ते सांगा पसंत आहे, मग ती व्यवहार करून देते, नसेल पसंत तर पुढे जाऊ देते.
दाबाय म्हशी दाबाय ते कमी करत ही घ्या म्हैस असं काय म्हणत नाही ती,
त्यांची काही जबरदस्ती आपल्यावर राहत नाही, ही म्हस घेतलीच पाहिजे किंवा घ्या असं काही राहत नाही. ज्यावेळेस आपल्याला स्वतःला पसंत पडेल म्हस त्यावेळेसच ते हो म्हणते.
त्यावेळेस ती म्हणते
जरी समजा त्यांना जर त्यांच्या नजरेत जर काय म्हशीत फॉल्ट वाटला तरी सुद्धा ते शेतकऱ्याला सांगतात या म्हशीत असा असा फॉल्ट आहे, ही म्हस घेऊ नका.
राहू दे, कॅन्सल करा मग.
म्हणजे एकंदरीत त्यांच्याकडं शेतकऱ्यांनी जाणं योग्य आहे का अयोग्य आहे सांगा?
नाही, योग्य आहे.
माणूस चांगला आहे, हा चांगला
शेतकऱ्यांनी जायला पाहिजे.
हो.
माणूस आहे.
<clears throat> आता तुम्ही प्रश्न बी विचारला तो अतिशय चांगला विचारला. मला वाटतं असे क्वचितच व्यापारी आहेत की ते हरियाणावरनं म्हशी खरेदी तुम्ही केल्यानंतर इथं येऊन परत त्यांना ते व्हिजिट देतात. म्हणजे जिथं जिथं म्हशी लोकांनी आपल्या शेतकऱ्यांनी जाऊन तिथं खरेदी केलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन ते व्हिजिट करतात आणि ती म्हैस व्यवस्थित दूध पिळत्या का नाही, नंतर तिच्यात काही कमतरता राहू नये, हे क्वचितच व्यापारी करतात.
म्हणजे
बरोबर.
मला वाटतं अतिशय चांगलं व्यापारी आहेत ते रमण म्हणून. आणि इथं येऊन इथं 8, 10, 15 दिवस राहतात,
आमच्या भागात राहते 10-15 दिवस
इथं राहतात.
बर बर
म्हणजे असं काही नाही की हरियाणावरनं आले एका दिवसात सगळीकडे फिरलेत आणि लगेच ते गेलेत, असं का होत नाही.
पूर्ण सगळं बघून, सगळ्यांचं बघून. काय काय वेळ तर असं करतात ते, म्हणजे आपण दूध कमी देते असं वाटलं, शंका वाटली तर दूध स्वतः काढून बघतात येऊन, स्वतः त्या म्हशीचं दूध काढून बघतात.
आता आपल्या गोट्यावरती आपल्या म्हशी येऊन एक महिना झाल्यानंतर ते स्वतः येऊन इथं व्हिजिट करून एक आठवडा थांबून खाद्य कशा प्रकारे म्हणजे टाकता किंवा काय त्रुटी आहेत तुमच्यात ते सांगून इथं थांबून दाखवून व्यवस्थित म्हणजे गेलेले आहेत.
बर
असे क्वचितच व्यापारी करतात.
बरोबर.
आमच्या गावात आतापर्यंत एवढ्या 50-60 म्हशी आल्या. प्रत्येक वेळी म्हशी लोड आला एक महिन्यापर्यंत त्यांच्या टाइमनुसार ती येऊन फिरून म्हशी बघून शंका आली तर स्वतः दूध काढून बघते तिथं, बाई म्हस का कमी राहिली तर काढून बघते दूध.
बरोबर बरोबर.
एवढं खात्रीने म्हशी दिली तुम्ही.
म्हणजे व्यापारी थोडक्यात चांगले आहेत म्हणायचं.
हा चांगले खात्रीने म्हशी दिली आम्हाला.
हो, चांगले आहेत.
बरोबर. आता दादा मला सांगा, तुम्ही जे मशीनचं व्यवस्थापन करताय त्या व्यवस्थापनामध्ये चाऱ्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा देताय?
आता सध्या आपल्याकडं हरभऱ्याचं बुसकट आहे, नेपियर आहे, हत्ती गवत आहे, परत मका आपण लावलेली आहे शेतात, ऊस आहे. हे मिक्स कुट्टी करून आपण देतो.
म्हणजे तो प्रत्येक व्हरायटीचा चारा देताय.
हो, चारा प्रत्येक व्हरायटी जरा.
त्याच्यात सुका चारा किती टक्के?
आता सुका चारा प्रत्येक म्हशीला एक म्हणजे 30% जातो सुका चारा. हा, 30-40% जातो.
30-40% जातोय. बर. जास्त सुका चारा चांगला का ओला चारा चांगला?
सुका चारा जास्त चांगला.
जास्त सक्सेस म्हशी या सुक्या चाऱ्यावर होतो.
सुका चारा हरियाणा म्हशी तर सुका चारा
किती टक्केपर्यंत सुका चारा पाहिजे?
आता तसं विचार केला तर मग तुम्ही हरियाणात गेला,
40-50% पर्यंत चालले. हरियाणाला तर काय पूर्ण थोडक्यात एक 20% ते 30% ओला चारा नाही तर सुका चारा त्यांना.
सचिना, जवळजवळ तिथं 90 ते 95% हा चारा सगळा सुकाच असतो.
बरोबर.
कारण मी 15 दिवस हरियाणामध्ये राहिलेलो आहे. कारण मी सगळं फिरून बघितलं, मला वला चाराच बघायला तिथं भेटत नव्हता. मी सातत्याने विचार करत होतो की ह्या सुक्या चारा एवढं दूध कसे देतात. पण मी परत तिथं त्या लोकांना विचारल्यानंतर की सुका चारा भरपूर खाल्ल्यानंतर की जनावर तेवढंच पाणी पितं आणि
आणि सुका चारा पचायला त्याची हलका, फायबर जास्त प्रमाण जास्त असल्यामुळं
बरोबर.
फायबरचं प्रमाण जास्त होईल, पाणी पिल्याशिवाय दूध नाही आणि त्यामुळे तो रवतीला येण्यासाठी चांगला आणि त्यामुळे जनावर फुल रवत करतं आणि त्यामुळे ते दुधाचं प्रमाण वाढतं. आपल्याकडे ओल्या चाऱ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे पाणी जनावर पित नाही आणि जोपर्यंत फुल पाणी पित नाही तोपर्यंत दूध येत नाही.
बरोबर.
त्यामुळं शक्यतो माझं तर आपल्याकडं वला चाऱ्याचं प्रमाण भरपूर आहे. त्यामुळे किमान किमान जिथं असेल तिथं त्यांनी 50-50% तरी काही का असेना पण सुका चारा दिला
सुका चारा पाहिजे.
चारा पाहिजे.
पाहिजे. आणि दूध द्यायचं तुम्ही जर क्षमता म्हणला तर म्हैशी वेळेत गाप गेल्या तर भाकड काळ हा कमी होतो आणि वेळेत गाप जाण्यासाठी त्यांना त्यांचं डिवॉर्मिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे दर 3 महिन्यांना त्यांना जंतावरची गोळी देणं गरजेचं आहे, जेणेकरून की तुम्हाला जनावरांचा जर भाकड काळ जर कमी आणायचा असला तर ह्या गोष्टी तुम्ही येल्यानंतर तुम्ही तिच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे त्यांचा भाकड काळ कमी करण्यासाठी, तर त्या गोष्टी तुम्ही सक्सेस होतील.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला असं काही नाही की गाई परवडतात म्हशी परवडत नाही. आणि मुळात असा मला वाटतंय आम्ही धंदा करतोय आता 15-16 वर्ष झाले मी धंदा करतोय. तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि लोकांना बी सांगू इच्छितो युट्यूबच्या माध्यमातून की आज तागायत आज 2025 चालू आहे. मी धंदा चालू केला 2005ला. तर तुम्हाला सांगतो की म्हशीचा रेट कवा खाली आलेला नाही. म्हशीच्या दुधाचा मी 25 रुपये 26 रुपयापासून विक्री असते तिथपासून दुधाची आम्ही धंदा करतो. आज चालू आहे जवळजवळ विक्री आज तुम्ही जर 68 ते 70 रुपयेपर्यंत विक्री केलेली आहे. जर तुम्ही रतीब केलं बाहेर जर खाऊ गिरायकाला घातलं तर 80 रुपये घातलं. तर म्हशीचा रेट कवा खाली आलेला नाही. तसं तुम्ही ग्राफमध्ये जर गेला तर गाईचं चढ उतार चढ उतार चालू आहे.
चढ उतार. बरोबर.
तसं म्हशी परवडत नाही असं नाही, म्हशी परवडतात, फक्त त्या वेळेत गाप गेल्या पाहिजे.
बरोबर. आता ज्या आपल्या 9 म्हशी आहेत त्यांचं तुम्हाला डेली दोन्ही टायमाचं दूध किती मिळतंय, त्याच्यापासून खर्च वगळता तुम्हाला नफा किती राहतोय?
आत्ता आपल्याला दोन्ही टायमाचं 9 म्हशीत आपल्याला 130 ते 135 लिटर पर्यंत आपल्याला दूध मिळतंय.
बर.
म्हणजे रेडकांना सोडून हे सर्व आपल्याला 130 ते 35 लिटर आपल्या डेअरीला दूध जातंय.
बर.
आपल्याला 58 रुपये ते 62 रुपयाच्या ह्या आसपास आपल्याला दुधाचा दर मिळतो. एक 40% यांच्या खाद्यावरती, वैरणीवरती खर्च होऊन आपल्याला एक 60% शिल्लक राहतात. ह्या म्हशीत महिन्याकाठी आपल्याला एक 2 ते 2.25 लाखाच्या आसपास टोटल आपला इन्कम होतो. त्यातलं एक 40% जर खाद्याला गेलं तर बाकीचे आपल्याला शिल्लक राहतात.
बर, म्हणजे चांगलं फायद्यात आहे म्हणायचं व्यवसाय.
हो, फायद्यात आहे.
बर, जरा जे व्यापारी तुम्ही ज्या म्हशी आणता ज्या व्यापाऱ्यांकडून, त्यांचं नाव सांगा, त्यांच्या डेअरीचं नाव सांगा आणि ऍड्रेस सांगा तिथला, जेणेकरून शेतकरी देखील तिथं जातील, चांगल्या पद्धतीच्या ब्रीडच्या म्हशी खरेदी करतील.
आम्ही ज्या व्यापारी जातो त्यांचं सुरेश नैन म्हणून नाव आहे, त्यांचा मुलगा रमन नैन, ते पण काम करतात.
बर.
ते जिनमध्ये त्यांचं प्रॉपर डेअरी फार्म आहे.
बर.
तिथून आपण म्हशी प्रत्येक वर्षी आणतो, 4 वर्षाला आपण आणतो.
म्हशी खरेदी योग्य आहेत व्यापारी.
योग्य आहे.
हो, व्यापारी एकदम चांगले आहेत, योग्य आहेत, चांगल्या म्हशी आपल्याला खरेदी करून देतात.
बरोबर.
आणि त्या भागात पण चांगल्या ब्रीडच्या म्हशी आता हरियाणाच्या जिन भागात आहेत भरपूर म्हशी आता.
आहे.
ह्या म्हशीत आता 17 लिटर दूध चालू आहे. त्याचं कासाची ठेवण बघा, अंतर कासातलं बघा, दोन चारी साडातनं अंतर समान आहे. तिची कातडी मऊ आहे, शिपटीला पूर्ण काळा गोंडा आहे, तिचा पण शिपड गोंडा पूर्ण काळा आहे म्हशीला. त्यात एक 16 लिटर दूध चालू आहे म्हशीला. शिंगाचं ते तोंडाचं माने लांबी बघा किती, माने लांबी, ही जी कात बघा, ही पूर्ण कातडीचं आहे, चढाचं अंतर पण चांगलं आहे म्हशीला.
म्हणजे अशा म्हशी पाहिजे.
हा, अशा म्हशी पाहिजे. हे पूर्ण शेपटीचा गोंडा पूर्ण काळा आहे, पूर्ण गोंडा काळा आहे. ही बीड आहे, ही पहिला रेडी आहे. पहिला रेडी असून सुद्धा आता 13-14 लिटर दूध आता पहिल्या वेताला चालू आहे. 14 लिटर दूध चालू आहे. कासाचे बघा ठेवण कशी तिची.
आता धारा किती टायमिंग लागतं?
2 टाइम, सकाळी 6 वाजेपर्यंत, संध्याकाळी 6 वाजता धारा चालू आहे.
आता जवळपास किती वाजले आता? 4 वाजले.
4 वाजे आणि 2 तास टाइम आहे, अजून टाइम 2 तास.
म्हणजे अजून पण टाइम आहे.
आणि त्याने तिकडे सुरुवात झाली 6:30 पर्यंत या म्हशीच्या वेळ असतो 6:30 वाजता त्या म्हशीला. पहिला रेडी आहे, ही पण पहिला रेडी आहे. हिला पण 13-14 लिटर दूध आहे. हिचं पण थोडंसं फक्त शिफ्ट थोडंसं वाईट पाहिजे, पण जास्त नाही, ते 3 इंचापर्यंत नाही. ते शिंग पण बघा ती म्हशी, अशा म्हशी एक नंबर. तर.